नमस्कार मैत्रिणींनो, मी ईश्वरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज मला चार गाऊनची शिलाई कंप्लीट करायची होती. काल मी कटिंग करून ठेवल्या होत्या त्या गाऊन, तुम्ही बघितल्याच असाल. आज मला त्या कंप्लीट करायच्या होत्या, कारण की कस्टमर संध्याकाळी न्यायला येणार होते. या दोन गाऊन एकाच कलरच्या असल्यामुळे त्या एकाच ह्याच्यामध्ये दोन्ही गाऊन स्टिच करून झालेले आहेत आणि त्या अशा दिसत आहेत. एकाच्या आत फुग्याचे आहेत आणि एकाच्या आत साधे आहेत. आता हे मी बाजूला ठेवते आणि ह्या गाऊनची कटिंग करायला घेते. ही ग्रे कलरची गाऊन आहे, खूप छान वाटतात या गाऊन घातल्यानंतर. कपडासुद्धा याचा खूप थिन आहे, जाड असा कपडा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवलेल्या गाऊन ज जास्त दिवस टिकतात. सगळ्यात पहिला मी गळा मारून घेते. गळा मारून झाला की मग गाऊन रेडी होईल. गाऊन रेडी झाली की मी तुम्हाला दाखवेनच पुढे कशी होते ती. ही गाऊन झाल्याच्या नंतर मला अजून एक गाऊन शिवायची आहे. माझ्याकडे बाटिकच्या गाऊनचं कलेक्शन खूप आहे. तुम्हाला कोणाला हव्या असतील तर तसं मला सांगा, मी तुम्हाला मग माझ्याकडे असलेले पीससुद्धा दाखवेन कसे आहेत ते. इकडे दुसऱ्या मशीनवर ठेवलेले जे पीस दिसत आहेत ते सुद्धा मला कटिंग करायचे आहेत आणि शिवायचे आहेत, ते सुद्धा ऑर्डरचे आहेत सगळे. बाटिक शिवाय माझ्याकडे अल्फान्झाचे पण गाऊन आहेत, साध्या प्रिंटेड पण आहेत, पण सगळ्यात जास्त चालणारा बाटिकच आहे. आता याचा गळा मारून होतोय. ती गाऊन झाले, मी बाजूला ठेवले आणि ही गाऊनसुद्धा माझी कंप्लीट झालेली आहे. दोन्ही गाऊन कंप्लीट झालेत, चारही गाऊन कंप्लीट झालेत. आता मी काच करायला देईन आणि मग संध्याकाळी कस्टमर येऊन घेऊन जातील. तर ही ग्रे कलरची गाऊन अशी झाली, खूप छान वाटते. आणि जांभळ्या कलरची गाऊन अशी वाटते. आता ठेवते मी साईडला आणि मला एक ब्लाऊज स्टिच करायचे, ते घेते मी आता स्टिच करायला. ब्लाऊज स्टिच करायला घ्यायचे. मला बाहेरचं सगळं दिसतं, त्याच्यामुळे जास्त लक्ष बाहेरच जातं. इथे रीळ घेते. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.